आजच मी युनिक ब्रेड पकोडाची रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याच्यापासून उरलेल्या ह्या ब्रेडच्या काही कडा होता, तर आपल्याला त्याचा वापर बनवायचा आहे ब्रेड क्रम्स बनवण्यासाठी. सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या ब्रेडच्या ज्या कडा असतात ब्राऊन ब्राऊन कलरच्या, त्या सर्व कडा घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये बारीक अशा आपल्याला काय करायच्या आहेत, ह्या फिरवून घ्यायच्या आहेत. तर बघा, हा ब्रेड क्रम्सचा जो वापर आहे कुठलाही स्टार्टर बनवण्यासाठी, कोटिंग बनवण्यासाठी, तर ह्याचा एकदम असं ब्रेड क्रम्सचा वापर तुम्ही करू शकता. एकदम कुरकुरीत असे स्टार्टर ह्याच्यापासून बनतात. तर हा ब्रेड क्रम्स आहे ना, असा मिक्सरमध्ये फिरवायचा आणि हा जो ब्रेडचा क्रम्ब आहे किंवा चुरा आहे हा एका हवाबंद डब्यामध्ये भरायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तर ब्रेड पकोड्याची जी रेसिपी आपली आहे ती पण तुम्ही नक्की जाऊन बघा, मी ह्या व्हिडिओमध्ये त्याची लिंक अटॅच करणारच आहे. तर बघा, हा ब्रेड क्रम्ब जो आहे रेडी झालेला आहे. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये काढायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. 8-10 दिवस काहीही होत नाही. तुम्ही कुठलाही स्टार्टर बनवला तर त्याच्यासाठी तुम्हाला हा नक्कीच उपयोगी पडू शकतो. तर बघा, असा हा मी डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये भरून ठेवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.